नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आजचा विशेष दिवस आहे, कारण आज आहे चैत्र पाडवा अर्थात गुढीपाडवा. आणि म्हणूनच मराठी या नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि या नवीन वर्षाच्यासाठी तुमची तर तयारी झालेली असेलच, कारण आजच आहे तर. पण मी काय तयारी केली आणि काय खास केलेलं आहे त्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे की बघा मी पण काय खास केलेलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा पदार्थ तर हमखास सगळ्या घरोघरी केलाच जातो, कारण आपले सण हे ऋतूप्रमाणे येणारे असतात आणि ऋतूंप्रमाणे आपल्या सणांप्रमाणेही वेगवेगळे पदार्थ आपण करत असतो. त्या ऋतूत चालणारे, त्या सणांचं वेगळं वैशिष्ट्य सांगणारे असे पदार्थ असतात आणि ते हमखास सगळ्यांच्या घरी केलेच जातात. तर तसाच हा पदार्थ आहे ज्याच्यामध्ये आपण आज मस्त एक ट्विस्ट आणलेला आहे आणि फळांचा राजा जो आंबा आहे तो या सीझनमध्ये येतो, त्याच्यामुळे आज आपण करतो आहे खास बेत, तर तो आहे आम्रखंड. असा बेत करतो आहे आम्रखंड आणि पुरी हा म्हणजे चैत्र पाडव्याचा खास बेत. तर बघूया आपण कसा करायचा. तर मी अगदी चक्क्यापासून घरी केलेलं आहे, त्यामुळे ते तुम्हाला सांगणार आहे मी कसं केलं आहे. एक भांडं खाली घेतलं आहे, त्याच्यावर एक चाळणी घेतली आहे, वरती एक आपण सुती कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी साधारण हा 500 ग्राम इतकं हे मी दही घेतलेलं आहे. हे दही गोडीला जरा गोडूच असतं, खूप आंबट नाही आहे, त्याच्यामुळे त्याचा चक्का एकदम मस्त होतो. तर तुम्ही जे नेहमी वापरणारं दही असाल, तुम्हाला जे माहिती आहे की हे छान असतं, तर तेच दही वापरा साधारण, किंवा मग घरी लावलेलं जर दही असेल तर आणखीच उत्तम आहे, त्याचं श्रीखंड आणखी छान होतं. तर हे असं मी छान सुती कपड्यात बांधून घेणार आहे मस्तपैकी याला. याची आपण साधारण एक पुरचुंडी बांधून घ्यायची आहे आणि ही या चाळणीतच अशी ठेवायची आहे, आणि जेणेकरून त्यातलं जे पाणी आहे ते छानपैकी त्या भांड्यात खाली निथळेल. आणि आपण याच्यावरनं एक झाकण ठेवूया आणि झाकण ठेवूनच नुसतं भागणार नाही, तर आपण त्याच्यावर एक जाड काहीतरी ठेवायचं आहे. तर मी खल ठेवणार आहे, तर तुम्ही साधारण खलबत्ताच ठेवा, म्हणजे मग त्याच्यावर ना एक छान प्रेशर अर्थात दाब तयार होतो आणि छान त्याचं पाणी निथळायला मदत होते. आणि साधारण आपल्याला हे पूर्ण रात्रभर ठेवायचं आहे. तेवढा वेळ नसेल तुमच्याकडे तर कमीत कमी 7-8 तास ठेवा. आणि हे असंच्या असं जर खूप गरम असेल तुमच्याकडे तर नक्की फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे चक्का अजिबात आंबट होणार नाही, मस्त कन्सिस्टन्सीचाही होतो आणि खूप छान होतो. तर त्याच्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवलं तर आणखी उत्तम. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त फ्रीजमध्ये जागा करायला लागेल. तर हे बघा, मी रात्रभर असं फ्रीजमध्ये ठेवलं आहे आणि त्याच्यानंतर आपला हा चक्का तयार आहे. एकदम मस्त कन्सिस्टन्सीचा झालेला आहे तो, खूप छान मऊ आणि छान. तर आता आपण ते पाण्याचं भांडं बाजूला ठेवून देऊ आणि खाली एक मोठं भांडं घेऊ. त्याच्यानंतर त्याच्यावर ही चाळणी घ्यायची आणि त्याच्यावर हे आपलं जे छान पनीरसारखं मऊ मऊ अगदी लोळण्यासारखं झालेलं हे जे चक्का आहे त्याला आपण थोडंसं स्ट्रेन करणार आहे. अर्थात त्याला चमच्यानी असं आपण घोटून घेणार आहे. अर्थात ते जे आपल्याला चक्का जो मिळेल त्याचा स्मूथपणा, त्याचा मऊपणा खूप छान होतो यानी, आणि खूप छान कन्सिस्टन्सीचं आपलं श्रीखंड तयार होतं. त्याच्यामुळे असं चाळणीतनं त्याला गाळून घेणं खूपच महत्त्वाचं आहे. याला ब्लेंडर किंवा मिक्सर अजिबात वापरू नका, शक्यतो अशाच पद्धतीने करा, म्हणजे ते खूप छान होतं. तर आता हे आपलं सगळं श्रीखंड आपण करून झालेलं आहे. साधारण 2-4 वाट्या इतकं हे इतकं चक्का आपल्याला मिळाला आहे याचा.
तर याच्या प्रमाणातच तुम्हाला साखर घ्यायची आहे, पण अगदी बरोबरीने साखर घालायची नाही, कारण हे दही तर गुडूच होतंच त्याच्यामुळे. तर मी याच्यामध्ये आज आम्रखंड करतो आहे, तर आपण आंब्याचा रस पण घालणार आहे, तर तो गोड असतोच, त्याच्यामुळे साखर अगदी कमी घालणार आहे. तर मी साधारण फक्त अर्धा कप इतकीच साखर घेते आहे, तेवढीच मी याच्यात घालणार आहे. तुम्हाला जर गोडीला साखर जास्त हवी असेल तर तुम्ही ते प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हे साधारण याच्यात पिठी साखरच घालायची, म्हणजे ती व्यवस्थित पटकन विरघळते. खूप जाड साखर जर तुम्ही घातली तर ती विरघळायला वेळ लागतं आणि पाणी पण होऊ शकतं, त्याच्यामुळे शक्यतो पिठी साखर घाला. तुम्ही जर आंबे वापरणार असाल डायरेक्ट तर आंब्यांचा रस काढून साखर पण रसासोबत फिरवून घ्या आणि मग ते तसं एकत्र करून तुम्ही घालू शकता. तर साखर आणि हा चक्का मी छान एकत्र करून घेतला आहे मस्तपैकी, दोन्ही एकजीव करून घ्यायचं आणि मग रस घालते मी याच्यात. तर याच्यात मी आंब्याचा पल्प घालणार आहे. तर इथे हा रत्नागिरी अल्फान्सो आंब्याचा रस मला पल्प मिळालेला आहे, तो मी याच्यात वापरणार आहे. साधारण मी 1 कप आत्ता घातलेला आहे आणि याचा सुरेख रंग आणि खूप उत्तम स्वाद आहे, तो मला माहिती आहे वापरल्यामुळे, त्याच्यामुळे मी सांगते. जर या पद्धतीने तुम्ही पल्प वापरणार असाल तर हाच पल्प नक्की वापरा. आणि पल्प वापरण्याचं कारण असं आहे की अजून इथे आंबे आले आहेत, पण कधीकधी ते काय होतात की पल्प रस काढल्यानंतर लक्षात येतं की ते तितके गोड नाही आहे, आंबट आहे जरा, आणि मग त्याच्यामुळे आम्रखंड आपलं खूपच आंबट होऊ शकतं आणि मग त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाणही वाढवायला लागू शकतं आणि श्रीखंडाचा सगळा बॅलन्सच बिघडून जाईल, ते थोडंसं पातळ होईल, पाणी सुटेल असंही होऊ शकतं. त्याच्यामुळे मी इथे पल्प वापरलेला आहे. आता मी थोडासा रंग आणखी यायला हवा म्हणून त्याला थोडंसं अजून अर्धा कप पल्प याच्यात टाकला, म्हणजे 1.5 कप पल्प मी वापरलेला आहे. तर तुम्ही रंग किंवा स्वादाप्रमाणे रसाचं पण प्रमाण कमी जास्त करू शकता. तर हा अतिशय सोपा आणि सुंदर पदार्थ आहे, ज्याच्यामध्ये गॅसचा वापर तर करावा लागतच नाही आणि प्रमाणही आपल्या आवडीनिवडीनुसार आपण छान कमी जास्त करू शकतो. इतका सोपा पदार्थ आहे आणि तितकाच उत्तम आहे चवीला. तर आपण याच्यात थोडीशी वेलची पूड घालायची, वाटले तर ड्रायफ्रूट्स घालू शकता, स्किप पण करू शकता. याच्यात तुम्ही थोड्या थोड्या आंब्याच्या फोडी पण घालू शकता, म्हणजे एकदम मस्त लागतील त्यामध्ये मध्ये येणाऱ्या, तर तसं पण व्हेरिएशन तुम्ही करू शकता. तर हे बघा किती स्मूथ आणि छान कन्सिस्टन्सीचं आपलं श्रीखंड तयार झालं आहे. याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर ते थोड्या वेळाने आणखी घट्ट होऊ शकतं, म्हणजे खाण्याच्या वेळेपर्यंत तुम्हाला जर थंड हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आदल्या दिवशी केलं तर फ्रीजमध्ये ठेवलं तर ते दुसऱ्या दिवशीपर्यंत एकदम मस्त कन्सिस्टन्सीला येतं. याच्यावर छान पिस्ता वगैरे घाला, छान थोडेसे आंब्याचे तुकडे घाला आणि मस्त सर्व करा. खूपच सुरेख लागणारं असं हे आम्रखंड अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. साधारण 15 ते 20 मिनिटात श्रीखंड तयार होतं. सगळ्यात गोडातला हा सगळ्यात सोपा पदार्थ आहे आणि तितका सगळ्यांना आवडणारा पण आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर आम्रखंड आणि पुरी असा बेत करायला यावर्षी अजिबात विसरायचं नाही आहे, कारण फळांचा राजा आलेला आहे आणि ऋतू पण आता श्रीखंड खाण्याचा आलेला आहे. तर नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ शेअर करत राहा आणि कमेंट करायला पण विसरू नका हा पदार्थ आवडला आहे हे सांगायला.
आणि त्याच्यानंतर नवीन असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब पण करा. बघा किती छान कन्सिस्टन्सीचं झालेलं आहे, एकदम स्मूथ आणि मस्त आणि सुरेख रंग आलेला आहे. तर हा पदार्थ या सीझनमध्ये करायला विसरू नका आणि भेटत राहूचे आपण पुढच्या भागांमध्ये छान छान रेसिपींसह, पदार्थांसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.